अगोदर मी या वर्षाच्या आषाढी वारीनिमित्त येणाऱ्या सर्व पांडुरंगाच्या वारकऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि वारकऱ्यांना, लाखो वारकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, सगळे आहेत. या सगळ्यांचं मना आणि लाडके पत्रकार पण आहेत, सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आता आम्ही येतानाच बघितलं की जी स्वच्छता आहे, आता तुम्ही सर्टिफिकेट पत्रकारांनी दिल्यामुळे मग आता मला काय बोलण्याची जास्त आवश्यकता नाही आहे. पण एकच मी सांगतो की यावर्षी गेल्या वर्षी जशा आपण सूचना दिल्या होत्या आणि गेल्या वर्षी देखील आपण आम्ही इकडे सर्वजण येऊन याचं नियोजनाची पाहणी केली होती, तशीच याही वर्षी नियोजनाची पाहणी करण्यासाठी मी आहे, आमचे गिरीश महाजन आहेत, प्रकाश आबिटकर, आमचे आमदार समाधान आवताडे आहेत आणि आपले सर्व लोक जे आहेत इथले स्थानिक लोक, पालकमंत्री देखील व्हिजिट करून गेले. आणि या सर्व आमचं नियोजनाचं एवढंच सगळ्यांचं भूमिका सरकारची एकच आहे की लाखो लोक, लाखो वारकरी इथं येतात आणि ते अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि ते आलेले सगळे वारकरी सुखरूप परत पुन्हा आपापल्या घरी गेले पाहिजे, यासाठी हे नियोजन करणं आवश्यक आहे. जिल्हाधिकारी स्वतः आहेत, सोबत CO आहेत, सगळे लोक आहेत. आणि यावर्षी तर मला वाटतं जिल्हाधिकाऱ्यांनी इथंच मुक्काम टाकलेला आहे 2 महिन्यापासून.
खूप सुंदर.
पोलीस अधिकारी आपले SP आणि CO आणि कलेक्टर
साहेब, हे सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांमुळं बऱ्यापैकी
हे हां जिल्हाधिकाऱ्यांनी फार हां दर्शनाचं नियोजन पण जे झालंय की आता तुम्ही म्हणाले 15 तासाचं दर्शन
दर्शनाचं जे आहे ना नियोजन सगळं.
6-6 तासांवर आले.
5 तासावर 6 तासावर आलंय. एक खरं म्हणजे बघा, आता मी पण नियम पाळलाय, म्हणजे तुमचं नो व्हेकल झोनमध्ये व्हेकल घेऊन गेलो नाही आम्ही सगळे चालत गेलो आणि पांडुरंगाचं दर्शन पण आम्ही मुखदर्शन घेतलं, रांग न थांबवता, बरोबर.
Yes sir.
त्यामुळे शेवटी आता याचं VIP कोण आहे? VIP खरं म्हणजे वारकरी आहे, समजलं की नाही? आम्ही सगळे लोक त्यांच्या जीवावर आहोत, पांडुरंगाच्या आशीर्वादामुळे आणि वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सगळे राजकारणी आहोत. आणि खरं म्हणजे राजकीय अधिष्ठानापेक्षा हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर आहे, म्हणून हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून आज आम्ही जे आलेलो आहोत ते कुठलेही मंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, काय नाही, आम्ही वारकरी म्हणून आलेलो आहेत. आणि वारकऱ्यांची सेवा आणि वारकऱ्यांसाठी जे नियोजन आहे ते त्याचं आढावा घेण्यासाठी हे आलो आहे. त्यामुळे मला वाटतं आपण एकच आहे की गेल्या वेळेस जी सुविधा होती म्हणजे मोबाईल टॉयलेट असतील त्याच्यामध्ये आपण वाढ केली आहे, सफाई कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये आपण वाढ केलेली आहे. त्याचबरोबर आपण जे काय हॉटस्पॉट होते जिथे गर्दी होऊ शकते त्याच्या चेंगराचेंगरी तिथं होता कामा नये त्यामध्ये आपण हे केलेलं आहे, तिथे अंमलबजावणी चांगली झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याचे टॅप वाढवलेले आहेत. मोबाईल टॉयलेट स्वच्छ राहिले पाहिजे म्हणून 10 मोबाईल टॉयलेट मागे एक माणूस दिला ते का बरोबर ना, आणि त्यामुळे त्याच्यावर मॉनिटरिंग सिस्टीम पण केलेली आहे. त्याचबरोबर ते मोबाईल टॉयलेट भरू नयेत, चोकअप होऊ नयेत म्हणून सक्शनची टीम जी आहे ती ठेवली, म्हणजे बारीक बारीक लक्ष इथं आपल्या प्रशासनाने ठेवलेलं आहे. 350 CCTVचा कंट्रोल रूम केलेला आहे. त्याचबरोबर 100 वायरलेस दिलेले आहेत, 50 वायफाय हॉटस्पॉट केलेले आहेत. त्याचबरोबर स्पीकर साऊंड सिस्टीम देखील 150 स्पीकर लावून सगळीकडे म्हणजे कुठं काही चेंगराचेंगरी होऊ नये सूचना द्यायच्या आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत. लाईटची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर काय ते आपले पोल आहेत त्याला देखील लाईटिंग केलेलं आहे. आणि चंद्रभागेमध्ये देखील 190 बोटी आहेत आणि त्या देखील सगळ्या चेक केलेल्या आहेत. 15 लाख पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर 15 लाख लिंबू तेही त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि या ठिकाणी मला वाटतं जेवढे आपल्या पालख्या येत आहेत त्यांना नोडल ऑफिसर पण आपण नेमलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी सर्व सुरक्षेची व्यवस्था, महिलांच्या आंघोळीची व्यवस्था, त्या ठिकाणी लाईफ जॅकेट आहेत त्याची व्यवस्था, म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोग्य व्यवस्था जवळपास 28 ॲम्ब्युलन्स आहेत, 25 ICU आहेत, ICU पण केले. त्याचबरोबर 143 प्रायमरी ट्रीटमेंट सेंटर केलेले आहेत, 4500 मेडिकल किट आपण वाटप केलेले आहेत, 13 डिझास्टर जे हॉटस्पॉट आहेत तिथं यंत्रणा लावलेली आहे. म्हणजे आता गेल्या वेळेस जे होतं त्याच्यापेक्षा दुप्पट आणि त्याची संख्या वाढवलं. याचं कारण की या वर्षीची वारी देखील अतिशय मोठी आहे वारी, आणि म्हणून वारकरी पण येताना मी बघितलं की खुश आहेत, ते समाधानी आहेत. काही याच्यामध्ये स्वच्छता आहे, पिण्याचं पाणी आहे, सुरक्षितता आहे, साऊंड सिस्टीम आहे, लाईट आहे, सगळं. आणि गेल्या वेळेस देखील सगळीकडे होर्डिंग वाकडी तिकडी लावली होती, पण आता यावेळेस आम्ही सांगितलं की बिलकुल कुठेही असं विद्रुपीकरण नको. आणि म्हणून या सगळ्या जे काय आहे यासाठी देखील आपण हे जिथे जिथे वाळवंटा जे आहे तिथं 65 एकर पालखी तळ आहे त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था करणे, मुर्मीकरण किती कलेक्टर मगाशी मला म्हणाले 9 कोटीचं 74,000 घनमीटर मुर्मीकरण केलं, चिखल होऊ नये म्हणून.
74 हजार घनफूट घनफूट घनफूट.
हे सगळं जे आहे हे अतिशय काही ठिकाणी आपण कॉन्क्रिटीकरण केलं आहे,
जर्मन हँगर.
याच्यामध्ये जर्मन हँगरची व्यवस्था केलेली आहे की कुठेही पावसामध्ये वारकऱ्यांना त्रास होऊ नये. पाऊस पण यावेळेस जास्तीचा म्हणजे पाऊस तर पडलाच पाहिजे पांडुरंगाच्या आशीर्वादाने. त्यामुळे सगळी व्यवस्था अतिशय चांगली आहे, तंतोतंत आहे. काही ठिकाणी आम्ही जाऊ आणि खरं म्हणजे याचं सगळं श्रेय जे आहे आमचे कलेक्टर आहेत, CO आहेत, पोलीस SP आहे, पोलीस विभाग आहे, SP आहेत आणि सगळी जी यंत्रणा आहे, प्रशासकीय यंत्रणा, सगळे विभाग जे आहेत, मग PWD आले, सगळे लोक त्याच्यामध्ये आले. इरिगेशनचं आपलं पाणी सोडण्याचं ती सिस्टीम आहे, हे नगरपालिका आहे, या सगळ्या ज्या काही यंत्रणा आहेत या यंत्रणांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणून यावरची वारी अतिशय सुरक्षित, निर्मल, स्वच्छ आणि यशस्वी होईल.
सर, अर्बन नक्षलवाद जो चर्चा सध्या जोरात चालू आहे, वारकरी खूप नाराज आहेत, अनेक संत मंडळींनी त्याबाबत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. काय नेमकं कशा रीतीनं शासन बघणार आहे? त्यांचं म्हणणं असं आहे की नुसतं आश्वासन नको, कारवाई.
नाही, याच्यामध्ये एकच आहे की तुम्हाला मी सांगतो की सुरक्षित वारी झाली पाहिजे. आपल्या वारकऱ्याला, एकाही वारकऱ्याला त्रास होता कामा नये. त्याच्या जीवाची काळजी, त्याच्या सुरक्षिततेची काळजी सरकारची जिम्मेदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं कुठेही काही घटना घडली, कृत्य घडू नये, घडू नये म्हणजे घडताच कामा नये, म्हणून त्याला प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसाठी पोलीस डिपार्टमेंट, आमचं गृह विभाग जे आहे पूर्णपणे अलर्ट झालेलं आहे. कुठेही असं कोणी अशा प्रकारचं कृत्य करताना कोणी त्याला ताबडतोब त्याच्यावर कारवाई होईल. आणि वारकरी शेवटी आम्हाला बाकी काही नाही, आम्हाला वारकऱ्यांची सुरक्षितता, वारकऱ्यांचं सुरक्षा आणि वारकऱ्यांची यशस्वी वारी झाली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
सर, आषाढीच्या पूजेला येणार आहे का?
अमोल मिटकरी म्हणतायत.
महापूजेला आपण येणार आहात का?
यावर्षी आषाढी महापूजेला आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी अतिशय या ठिकाणी चांगली पूजा करतील आणि गेल्या वर्षी मी केली होती, आता दर्शन घेऊन आलो आणि त्यामुळे आज त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून पूजेचं आषाढीचं म्हणजे जेवढे लाखो वारकरी येतील त्यांना कुठेही त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही आलो आहे.
सर, अधिवेशन
आणि नक्की यामध्ये नाही, आता काय तो कोर्टात आहे विषय, त्यामुळे त्याच्यावर मी काय भाष्य करू इच्छित नाही.
सर, विषय असा आले की या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंना क्लीन चिट दिलेली आहे, तर काय?
आज मी फक्त आणि फक्त पंढरपूर, वारकरी आणि वारकऱ्यांची सुरक्षा.
सर, दोन ठाकरे
सर, राहण्यासाठी आपण आता ह्या वर्षी गेल्या वेळेसपेक्षा जास्त सुविधा दिला, जास्त
अधिवेशन सुरू आहे सर.
आणि एक हां,
निधी दिली, पण अधिकारी बाहेरून येतात, कर्मचारी येतात, त्यांची राहण्याची सोय होत नाही. भक्त निवासावर लोड आहे. आता रेस्ट हाऊस पूर्ण होतंय, पण तरी सुद्धा आपल्या विभागाच्या मार्फत काही आणखीन भक्त निवास उभारले की जेणेकरून
तुमच्या यांनी व्हायला लागले
जे जे बघा आता आपण काय काय त्रुटी होत्या त्या त्या दूर करत चाललोय.
राहण्याचा प्रश्न मोठा आहे.
आता जो आहे पुढे भविष्यात देखील या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे ते ते सगळं करू. इथला मोठ्या प्रमाणावर पंढरपूरचा विकास झाला पाहिजे.
कॉरिडॉरला कधी सुरुवात होईल?
कॉरिडॉरचा देखील आपण, मला काही लोक भेटले निवेदन देऊन, मी त्यांना सांगितलं की आपल्या ह्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच आपण पुढे जाऊ. शेवटी लाखो लोक येतात, लाखो वारकरी येतात आणि त्यांची गैरसोय होऊ नये ही इथल्या स्थानिक लोकांची पण भूमिका आहे आणि स्थानिक लोकांचं नुकसान होऊ नये ही सरकारची भूमिका आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये नक्कीच चांगला मार्ग निघेल आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण पंढरपूर हे म्हणजे जगातलं ऐतिहासिक आपलं तीर्थक्षेत्र व्हायला पाहिजे अशा प्रकारची भावना.
सर.
वारकरी महामंडळाची स्थापना करणार वारकरी महामंडळाची.
दोन ठाकरे एकत्र यायचे यावेत म्हणून उबाठाचे नेते इथे येऊन पांडुरंगाला
आणि त्याचबरोबर मी पांडुरंगाकडे हेही साकडं घालतो की यावर्षी पण चांगला पाऊस पडू दे, बळीराजाला सुखी होऊ दे, चांगली शेती होऊ दे, त्याच्या आयुष्यात चांगले सुखाचे समाधानाचे दिवस येऊ दे. बळीराजा आपला अन्न मायबाप आहे आणि
सर, शेतकऱ्यांची
सर ते सर
त्यामुळे या या
karjmafi,
उबाठाचे
या या
शेतकऱ्यांची karjmafi.
मंदिर समिती
महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस पांडुरंगाने आणावे
सर, मंदिर
वारकरी महामंडळ
एवढीच माझी त्याच्या चरणी प्रार्थना आहे.
वारकरी महामंडळाची वारकरी महामंडळाची घोषणा.
समिती कधी दुरुस्त होणार आहे?
दोन ठाकरे एकत्र यावेत म्हणून उबाठाचे नेते इथे येऊन रोज पांडुरंगाला साकडे घालायला लागलेले आहेत.
मंदिर समिती
सुभाष देसाई येऊन गेले. काय दोन ठाकरे एकत्र यावेत असे त्यांचे
खैरे येऊन गेले.
नाही, आता आमच्या गिरीश महाजन 4 दिवस इथंच थांबणार.
प्रयत्न आहेत.
पण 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 ते राजकारणासाठी नाही, इथल्या नियोजनासाठी.
हे उत्तर ऐका,
इथलं गेल्या वर्षी पण ते एकदम ठाण मांडून होते. आमचे स्थानिक आमदार, सगळे लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, सगळे लोक, स्थानिक पदाधिकारी जे आहेत इथं बघा, आम्हाला सगळ्यात मोठा VIP हा वारकरी आहे, बाकी काही नाही.
सर, सर,
वारकरी
सर, मंदिरातून चालू
अधिवेशन सुरू आहे सर,
आणि तुम्ही
आहे.
अधिवेशन सुरू आहे सर.
जो प्रश्न विचारला आहे याच्यामध्ये मी एकच सांगतो, लोकशाहीमध्ये लोकशाही आहे.
ऐक ऐक हा ऐक ऐक.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहिलेलं आहे, अनेक वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय, त्यामुळे लोकशाहीमध्ये कुणी कुणाबरोबर युती करू शकतो, आघाडी करू शकतो, हा त्यांचा त्यांच्या पक्षाचा विषय आहे. त्यामुळे याच्या